नमस्कार मित्रांनो, 2024 संपलेलं आहे आणि 2025 मध्ये आपण एंटर केलेलं आहे. 2025 मध्ये तुम्हाला तुमच्या फायनान्शियल wealth ला कशा पद्धतीने मॅनेज करायला पाहिजे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. 2024 मध्ये बऱ्याच लोकांनी बरेचसे रिझोल्युशन केलेले असतील आणि बऱ्याचशा रिझोल्युशन मधले दोन रिझोल्युशन नेहमीच अव्वल स्थानावरती असतात. त्यातलं पहिलं रिझोल्युशन असतो हेल्थ आणि दुसरं रिझोल्युशन असतं wealth. आज आपण wealth विषयी बोलणार आहोत की तुम्हाला 2025 मध्ये कशा पद्धतीने तुमचा wealth प्लॅन बनवायला पाहिजे, जेणेकरून पुढच्या 10 वर्षामध्ये तुम्हाला financialfreedom achieve करणं तुमच्यासाठी सोपं जाईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nitin Ghadge. Me secrets of financial freedom या अमेझॉन बेस्ट सेलिंग पुस्तकाचा author, financial coach, wealth coach आणि मी गेल्या 16 वर्षामध्ये 180च्या पेक्षा जास्त लोकांना 1 मिलियन अमेरिकन डॉलरचं नेटवर्थ अचीव्ह करून देण्यासाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर 1200 पेक्षा जास्त लोकांना कमीत कमी 4.5 ते 5 कोटीचं नेटवर्थ कशा पद्धतीने अचीव्ह करायचं याचं मार्गदर्शन देखील केलेलं आहे आणि इतकंच नाही, ते अचीव्ह करून देण्यासाठी मदत देखील केलेली आहे. तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिम्पल स्टेप्स देणार आहेत. त्या सिम्पल स्टेप्सला फॉलो करून तुम्ही तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये wealth क्रिएट करू शकता आणि इतकंच नाही, तुमच्या परिवारातले पहिले मिलिनियर देखील बनू शकता. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेचसे लोक कष्टाने पैसे कमवतात आणि इन्व्हेस्ट करतात, पण इन्व्हेस्ट करण्याच्या आधी हा विचार करत नाही की तुम्हाला कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये हा पैसा तुमचा ग्रो देखील व्हायला पाहिजे, तुम्हाला त्यामध्ये उत्पन्न देखील मिळायला पाहिजे. आजच्या या विषयामध्ये मी तुम्हाला काही स्टेप्स देणार आहे. या स्टेप्स मार्फत तुम्ही financialfreedom achieve कसं करायचं हे जाणून घेणार. त्यातली पहिली स्टेप, ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्टिंग करायला सुरुवात करता, इन्व्हेस्टिंगच्या आधी तुम्हाला तुमचे फायनान्शियल गोल सेट करणं फार गरजेचं आहे. फायनान्शियल गोल सेट करणं का महत्वाचं आहे? कारण ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्ट करता तर तुम्हाला माहित नसतं की तुम्ही कोणत्या ऍसेट क्लासमध्ये का इन्व्हेस्ट करताय, कोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये का इन्व्हेस्ट करताय. हे जाणून घेण्यासाठी पहिली स्टेप फार महत्वाची आहे की तुमचे महत्वाचे गोल जे तुमच्या लाईफस्टाईल रिलेटेड आहेत यांना एका पेपरवरती आणणं अत्यंत महत्वाचं आहे. से फॉर एक्झाम्पल, इथून पुढे एक वर्षामध्ये तुम्हाला एमर्जन्सी फंड क्रिएट करायचा आहे. तुमच्या महिन्याच्या एक्सपेन्सचा 6 ते 12 महिन्याचा एक्सपेन्स तुमचा एमर्जन्सी फंड म्हणून क्रिएट करायचा असेल तर हा तुम्हाला एक गोल तुमचा सेट करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज बऱ्याचशा लोकांकडे त्यांचा 6 ते 12 महिन्याचा एमर्जन्सी फंड देखील अवेलेबल नाहीये आणि ते ब्लाइंडली इन्व्हेस्ट करतायत. तर 2025 मध्ये तुम्हाला पहिली गोष्ट अंडरस्टँड करायची आहे की तुमचे गोल सेटिंग फार महत्वाचे आहेत आणि असे गोल्स पाहिजेत जे तुमच्या लाईफ आणि लाईफस्टाईलला कनेक्ट असणं अत्यंत गरजेचं आहे.
हे short term goals, medium term goals आणि लॉंग टर्म गोल्स या तीन कॅटेगरीमध्ये तुम्हाला डिवाइड करणं देखील तितकंच गरजेचं आहे. जसं एमर्जन्सी फंड हा शॉर्ट टर्म गोलमध्ये येईल, त्याचबरोबर तुम्हाला दर वर्षाला फिरण्याची आवड असेल तर वेकेशन हा गोल तुम्ही ऍड करू शकता. या वेकेशन गोलसाठी तुम्ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये एक जागा बनवणं पण अत्यंत गरजेचं आहे. त्याच नंतर शॉर्ट टर्म मध्ये तुमच्या मुलांची फीस, जर ते शाळेत जात आहेत, कॉलेजमध्ये जात आहेत, तर त्या शाळेची आणि कॉलेजची दर वर्षाला येणारी फीस तुमच्या शॉर्ट टर्म गोल्समध्ये येऊ शकते. गोल सेटिंग मधला दुसरा जो पार्ट येतो तो असतो medium term goal. Say for example, इथून 3 ते 5 वर्षामध्ये तुम्हाला घर घ्यायचंय आणि घराच्या डाऊन पेमेंटसाठी तुम्हाला काही पैसे हवेत, तर तुमचा हाऊस परचेस हा गोल कदाचित मीडियम टर्म मध्ये येऊ शकतो. तर त्याला देखील तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये गोल सेटिंगमध्ये ऍड करणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर लॉंग टर्म मध्ये असे गोल्स आहेत जे तुम्हाला तुमच्या wealth क्रिएशनशी रिलेट करणारे असले पाहिजे. जसं तुमचा रिटायरमेंट गोल असू शकतो. आज तुम्ही 40 वर्षाचे आहात आणि भविष्यामध्ये 60 वर्षाचे होणार, त्यावेळेस तुमच्याजवळ एक सफिशियंट रिटायरमेंट फंड असणं देखील गरजेचं आहे. हा किती असायला पाहिजे हे प्रत्येकाने प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही नंबर्स बघूया. या नंबर्समध्ये तुम्हाला देखील क्लॅरिटी येईल की जर तुम्ही 40 वर्षाचे आहात आणि तुमचा महिन्याचा खर्च एक सर्टन अमाऊंट आहे, तर 60व्या वर्षी तुम्हाला किती पैसे लागतील आणि त्यासाठी आज किती प्रोव्हिजन करायला पाहिजे. तर तुमची गोल सेटिंग हे फार महत्वाची प्रक्रिया आहे. या गोल सेटिंगला तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये आणायचं आहे. गोल सेटिंग नंतर दुसरी स्टेप येते, which is called set your financial objective. आता गोल सेटिंग आणि ऑब्जेक्टिव्ह या दोघांमधला मी फरक तुम्हाला सांगतो. गोल सेटिंग म्हणजे की तुमचे गोल्स काय आहेत हे तुम्हाला क्लॅरिटी देतं आणि ऑब्जेक्टिव्ह म्हणजे या गोल्सला तुम्हाला का अचीव्ह करायचंय याची क्लॅरिटी मिळते. से फॉर एक्झाम्पल, गोल जर तुम्ही सेट केलं की तुम्हाला पुढच्या 3 वर्षामध्ये घर घ्यायचं आणि घराच्या डाऊन पेमेंटसाठी 20 लाख रुपये हवेत, तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह मध्ये ही गोष्ट आणायची आहे की पुढच्या 3 वर्षानंतर तुम्हाला घर घ्यायचंय आणि 20 लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंटसाठी हवेत, जेणेकरून तुम्हाला लोनचं बर्डन तुमच्या खांद्यावरती जास्त येणार नाही आणि तुम्ही एक सर्टन EMI happily तुम्ही इन्स्पायरफुल तुम्ही पे करू शकता पुढच्या 15 ते 20 वर्ष. तो ऑब्जेक्टिव्ह देखील तितकंच महत्वाचं आहे. मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला कदाचित 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर 20 लाख रुपये लागणार आहेत, पण ऑब्जेक्टिव्ह जर तुम्ही हे केलं तर ऑब्जेक्टिव्ह मध्ये ही गोष्ट येऊ शकते की मुलांच्या शिक्षणासाठी कदाचित पुढच्या 10 ते 15 वर्षानंतर तुम्हाला 20 लाख, 30 लाख रुपये लागणार आहेत, जेणेकरून तुम्हाला ती वेळ येईल त्यावेळेस तुम्हाला त्यांच्यासाठी लोन घेण्याची गरज भासणार नाही आणि तुम्ही तुमच्या मुलांचं एज्युकेशन खूप छान पद्धतीने करू शकता. तर गोल सेट केल्यानंतर दुसरी प्रक्रिया येते, स्टेप येते, which is called Set your financial objective. Goal setting आणि ऑब्जेक्टिव्ह जर तुम्ही प्रॉपर सेट केले तर तुम्ही तुमची फायनान्शियल डिसिजन फार छान घेऊ शकता. इनफॅक्ट फायनान्शियल डिसिजन घेतल्यानंतर तुम्ही फार इन्स्पायर्ड असता. मोस्ट ऑफ the time बघितलं जातं की लोक फायनान्शियल डिसिजन घेतल्यानंतर इन्स्पायर्ड नसतात, कन्फ्युज असतात. कारण त्यांचं हेच असतं की त्यांच्याजवळ कोणत्याच पद्धतीचे रिटर्न फायनान्शियल गोल्स नसतात आणि कोणत्याच पद्धतीचे ऑब्जेक्टिव्ह सेट केलेले नसतात. तर दुसरी प्रक्रिया येते तुमच्या ऑब्जेक्टिव्हना प्रॉपर सेट करणं. Then मग तिसरी प्रक्रिया येते आणि अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे की ह्या गोल्स आणि ऑब्जेक्टिव्हला प्रॉपर एका फायनान्शियल प्लॅनमध्ये आणणं. कारण फायनान्शियल प्लॅन तुम्हाला एक असा डॉक्युमेंट बनवून देतो जो डॉक्युमेंट तुम्हाला ऑलवेज inspire करतो आणि या डॉक्युमेंटला तुम्ही बघून तुमचे फायनान्शियल डिसिजन घेता. कारण जर तुमच्याकडे फायनान्शियल प्लॅन असेल तर तुम्ही कोणत्याच पद्धतीने चुकीचे फायनान्शियल डिसिजन घेणार नाही. मेजॉरिटी लोकांकडे फायनान्शियल प्लॅन नसतात आणि सातत्याने ते चुकीचे फायनान्शियल डिसिजन घेतात. त्यामुळे तिसरी महत्वाची प्रक्रिया which is called financial plan तुमच्याजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर चौथी महत्वाची प्रक्रिया येते ती म्हणजे तुम्हाला बरेचसे फायनान्शियल प्रिन्सिपल देखील माहीत असणं गरजेचं आहे. हे असे प्रिन्सिपल आहेत जे तुमच्यापैकी कोणतीही व्यक्ती मोडण्याचा जर प्रयत्न करेल तर तुम्हाला त्याची ह्यूज कॉस्ट बेअर करावी लागेल. से फॉर एक्झाम्पल एक प्रिन्सिपल येतो की रिस्क वर्सेस रिवॉर्ड. या प्रिन्सिपलचा अर्थ असा असतो की इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही जितकी जास्त रिस्क घेणार तितकं जास्त रिवॉर्ड मिळणार. पण याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही वाजवीपेक्षा जास्त रिस्क सातत्याने घेतली पाहिजे फक्त रिवॉर्डसाठी. समटाईम काय होतं की तुम्ही खूप सारे ब्लाइंड रिस्क घेता आणि या ब्लाइंड रिस्कमध्ये तुम्ही जो रिवॉर्ड मिळायला जाता तो रिवॉर्ड तुम्हाला मिळत नाही. त्याचबरोबर लो रिस्क जर तुम्ही घेतली तर तुम्हाला कदाचित लो रिवॉर्ड मिळतो. पण हे अंडरस्टँड करायचे की हाय रिस्क तुम्ही कुठे घेऊ शकता. जसं रिअल इस्टेटमध्ये ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्ट करता तर ती हाय रिस्क असते. भविष्यामध्ये ती रिअल इस्टेट होल्ड केली तर तुम्हाला त्याचे रिवॉर्ड पण हाय मिळतात. पण याचा अर्थ असा पण नाही की सर्वच रिअल इस्टेट तुम्हाला हाय ग्रोथ देतात किंवा रिवॉर्ड देतात. असे बरेचसे प्रिन्सिपल आहे, तुम्हाला अंडरस्टँड केल्यानंतरच तुम्हाला इन्व्हेस्टिंग प्रोसेस करणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचा कष्टाने कमवलेला पैसा आहे, ब्लाइंडली डिसिजन घेऊ नका आणि कोणाच्याही सांगण्यावरून नका घेऊ. सेकंड प्रिन्सिपल हा मी म्हणेन की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. खूप साऱ्या लोकांना पॉवर ऑफ कंपाऊंडिंग माहिती आहे, पण पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचे रिअल मिनिंग त्यांना माहित नाही की आज जर तुम्ही 40 वर्षाच्या आत आणि भविष्यामध्ये तुम्हाला 20 वर्षानंतर रिटायर व्हायचंय तर 20 वर्षाच्या रिटायरमेंटमध्ये तुम्ही आजपासून किती इन्व्हेस्ट केल्यावरती तुम्हाला किती पैसे मिळतील. आपण एक छोटंसं कॅल्क्युलेशन स्क्रीनवरती मी शेअर करतो, ते पाहूया की जेणेकरून तुम्हाला क्लॅरिटी येईल की एक सर्टन अमाऊंट दर महिन्याला इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला किती पैसे मिळतील. स्क्रीनवरती जर बघितलं तर 45,000 रुपीज दर महिन्याला तुम्ही जर इन्व्हेस्ट केले आणि 15% प्रमाणे जर आपण ग्रोथ ॲसेट्समध्ये इन्व्हेस्ट केले, 15% हे गॅरंटेड अमाऊंट नाहीये, पण जर तुम्ही एक चांगलं डायव्हर्सिफिकेशन केलं तर 14-15% आपण एक अज्युम केलेलं आहे, 15% तुम्हाला ROI annual compounded मिळाला तर 20 वर्षामध्ये साधारण 45,000चे 6.75 कोटी होतात, म्हणजे 6 crore 73 lakh rupees. याला म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग.
हेच 20 वर्षाचे आपण जर 22 वर्ष केले तर कदाचित ते 9 कोटी 20 लाख रुपये होतात. पण ज्याला आपण 22च्या जागी 25 केलं तर साधारण 14.5 कोटी होतात. तर जितके जास्त वेळ तुम्ही इन्व्हेस्टेड राहणार तितकं तुम्हाला जास्त बेनिफिट मिळणार. तर कंपाऊंडिंगचा खरा अर्थ हाच आहे की तुम्हाला कंपाऊंडिंग दिसायला फार वेळ लागतो. मेजॉरिटी लोकांचा प्रॉब्लेम असा होतो की सुरुवातीच्या काळामध्ये ते इन्व्हेस्ट करतात आणि त्यांना कंपाऊंडिंग डेसिमलमध्ये पण दिसत नाही. त्यामुळे काय करतात की 5-7 वर्षांतर, 8 वर्षांतर लोक पैसे विड्रॉवल करायला सुरुवात करतात. पण कंपाऊंडिंगचं खरं तुम्हाला रिअल बेनिफिट बघायला मिळतो 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर. जितके वर्ष तुम्ही जास्त इन्व्हेस्टेड असता तितकं जास्त कंपाऊंडिंगचा बेनिफिट मिळतो. तर मित्रांनो, हे सगळे फायनान्शियल प्रिन्सिपल अत्यंत महत्वाचे आहेत आणि फायनान्शियल प्रिन्सिपलमध्ये तुम्हाला मास्टर होणं पण तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्वाचा प्रिन्सिपल जो मानला जातो which is called diversification. तर डायव्हर्सिफिकेशन म्हणजे वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये तुमचा पैसा डायव्हर्सिफाईड करणं अत्यंत गरजेचं आहे. आज सोशल मीडियावरती असे बरेचसे इन्फ्लुएन्सर येतात आणि ऍडवाइस करतात की तुम्ही स्पेसिफिक ॲसेट क्लासमध्ये पैसे इन्व्हेस्ट करा जेणेकरून तुमचा पैसा ग्रो होईल, फास्ट ग्रो होईल. पण कधी हा विचार केलाय का तुम्ही ॲसेट अलोकेशन म्हणजे नक्की काय आहे, ॲसेट वेगवेगळ्या पद्धतीचे कोणत्या आहेत? कारण ॲसेट वेगवेगळ्या पद्धतीचे कोणत्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर बेसिक लेवलवरती माहिती नाही मिळवली तर तुम्ही ॲडव्हान्स लेवलवरती जाण्याचा विचार नाही करणार, जेणेकरून ॲसेट क्लासमध्ये मास्टरी मिळवणं अत्यंत महत्वाची स्किल असून देखील तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आणि एकाच टाईपच्या ॲसेटवरती कॉन्सन्ट्रेट करणार. कारण एकाच टाईपच्या ॲसेटवरती कॉन्सन्ट्रेट केल्याने कदाचित तुम्हाला कॅपिटल लॉसची शक्यता आहे, त्याचबरोबर व्होलॅटिलिटी रिस्कची पण शक्यता होऊ शकते. त्या सर्व गोष्टींना तुम्हाला फायनान्शियल प्रिन्सिपल तुमचे स्ट्रॉंग असतील तर तुम्हाला जाणून घेणं अत्यंत सोपं जाईल. डायव्हर्सिफिकेशन मध्ये काय होतं, से फॉर एक्झाम्पल वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये आपण बघितलं, जसं लिक्विड एक ॲसेट क्लास आहे. लिक्विड ॲसेट क्लासमध्ये आपलं सेव्हिंग बँक येऊ शकतो किंवा काही लिक्विड म्युच्युअल फंड येऊ शकतात. त्याचबरोबर एक debt ॲसेट क्लास येते. Debt ॲसेट क्लासमध्ये तुमचा बँकेचा छोट्या FDs असतात किंवा म्युच्युअल फंडमध्ये काही debt फंड्स असतात, त्या गोष्टी debt ॲसेट क्लासमध्ये येतात, किंवा काही इन्शुरन्स कंपनीमध्ये काही एन्डॉमेंट प्लॅन्स असतात, त्या debt ॲसेट क्लासमध्ये येतात. तर debt ॲसेट क्लास ही दुसरी ॲसेट क्लास आहे. त्यानंतर तिसरी अत्यंत popular asset class which is called equity. तर इक्विटीमध्ये काय येतं की तुम्ही डायरेक्टली स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता, डीमॅट अकाउंट ओपन करून वेगवेगळ्या इंडेक्समध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. सिमिलरली इक्विटीमध्ये तुम्हाला इक्विटी म्युच्युअल फंड पण हा एक ऑप्शन आहे. इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला म्युच्युअल फंड मार्फत तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, ज्यामध्ये लार्ज कॅप आहे, मिड कॅप कॅटेगरी आहे, स्मॉल कॅप कॅटेगरी आहे, flexi cap, multi cap category आहे. त्याचबरोबर काही gold फंड्स आहेत, ETFs आहेत, इंडेक्स फंड्स आहेत, त्याचबरोबर काही ग्लोबल फंड्स पण आहेत. तो असे मल्टिपल व्हेरियन्समध्ये तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
तिसरी ॲसेट क्लास इक्विटी आहे. त्याच्यानंतर चौथी ॲसेट क्लास रिअल इस्टेट आहे. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही रेसिडेन्शियल ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, कमर्शियल ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, holiday homes I think again एक पॉप्युलर ॲसेट क्लास येतं, त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. इव्हन इंटरनॅशनल ॲसेट्समध्ये आज तुम्ही भारतामध्ये राहून इन्व्हेस्ट करू शकता. तर चौथी ॲसेट क्लास येते तुमचा रिअल इस्टेट. पाचवी ॲसेट क्लास कमोडिटी, आणि कमोडिटीमध्ये आपण specifically hedging asset class which is called gold याला प्रेफर करू. तर gold मध्ये तुम्ही थोडे पैसे इन्व्हेस्ट करू शकता. तर डायव्हर्सिफिकेशनचा अर्थ हा आहे की तुमच्या जवळ 5 ॲसेट क्लास आहेत. आता या 5 ॲसेट क्लासमध्ये तुमचे फायनान्शियल गोल्स आणि ऑब्जेक्टिव्ह आधी सेट केल्यानंतर प्रत्येक गोलसाठी तुम्हाला कोणकोणत्या ॲसेट क्लासमध्ये किती प्रमाणामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे याचं जर मेजरमेंट तुम्ही प्रॉपर केलं तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये तर कदाचित तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन योग्य जमलं असा अर्थ होतो. आणि योग्य डायव्हर्सिफिकेशन कोणत्याही फायनान्शियल मार्केटमध्ये तुम्हाला फायनान्शियल ट्रॅपमध्ये आणत नाहीत. पण मेजॉरिटी लोक फायनान्शियल गोल सेट करत नाही, ऑब्जेक्टिव्ह सेट करत नाही, फायनान्शियल प्रिन्सिपल पण त्यांना माहीत नसतात आणि त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की ते या तिन्ही गोष्टी करत नाही आणि एकाच पद्धतीच्या ॲसेट क्लासमध्ये त्यांच्या कष्टाने कमवलेला पैसा इन्व्हेस्ट करतात. फायनान्शियल प्रिन्सिपल नंतर जो पार्ट येतो which is called अत्यंत महत्वाची स्ट्रॅटेजी आणि टॅक्टिक्स बनवणं. तर स्ट्रॅटेजी टॅक्टिक्स काय असतं की कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे, कुठल्या कॅटेगरीजमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, रिटायरमेंटसाठी तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, तर स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे तर तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करावं लागेल. Then again mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं तर म्युच्युअल फंड अकाउंट तुम्हाला ओपन करावं लागेल. Then रिटायरमेंटसाठी तुम्हाला NPS मध्ये इन्व्हेस्ट करायचं तर NPS account open करावं लागेल. स्ट्रॅटेजी टॅक्टिक्समध्ये तुम्हाला ही गोष्ट अंडरस्टँड होते की तुम्हाला कोणत्या फायनान्शियल गोल्स ऑब्जेक्टिव्हसाठी कोणकोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या आधी तुम्हाला त्यांचं अकाउंट ओपन करणं का बंधनकारक आहे याची क्लॅरिटी येते. सिमिलरली स्ट्रॅटेजी टॅक्टिक्समध्ये जर तुम्ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये इन्शुरन्स आणि प्रोटेक्शन हा पार्ट आहे तर इन्शुरन्स अकाउंट ओपन करणं ही देखील एक स्ट्रॅटेजी येते. तर या स्ट्रॅटेजी टॅक्टिक्समध्ये तुम्हाला क्लॅरिटी येते की तुम्हाला एक्झॅक्टली आता कोणकोणत्या इन्व्हेस्टमेंट अकाउंट ओपन करायचे, कोणकोणते इन्शुरन्स अकाउंट ओपन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्वाचा जो नेक्स्ट पार्ट येतो जो आहे तुमचं प्रोडक्ट सिलेक्शन. म्हणजे प्रोडक्ट सिलेक्शन म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही कोणतं प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तर हा जो पार्ट आहे तो हा फार लास्टला येतोय आणि या पार्ट नंतर अजून एक पार्ट येतो, त्याच्याविषयी पण मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर या इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्टमध्ये तुम्हाला आता अंडरस्टँड होईल की तुम्हाला स्पेसिफिक म्युच्युअल फंड स्कीम कोणत्या फायनान्शियल गोलसाठी किती वेळासाठी घ्यायची आणि त्यामध्ये किती रिस्क घ्यायची आहे, जेणेकरून त्या स्कीममध्ये तुम्ही तितक्या वेळासाठी इन्व्हेस्टेड राहणार. म्हणजे या गोष्टीची क्लॅरिटी आता तुम्हाला पाचव्या स्टेप्समध्ये येते. तर पाचवी स्टेप तुम्हाला इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट सिलेक्ट करणं, डायरेक्ट इक्विटीमध्ये जर तुम्ही स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करणार तर कोणता स्टॉक बाय करायचा आहे, तो का बाय करायचा आहे, कुठल्या गोलसाठी बाय करायचा आहे, हे पाचव्या स्टेपमध्ये तुम्हाला क्लॅरिटी यायला सुरुवात होतं. तर इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट तुम्ही चूज करणं तेव्हाच सोपं होऊ शकतं ज्यावेळेस तुम्ही आधीच्या 4 स्टेप्स प्रॉपरली फॉलो केले आहेत आणि प्रॉपरली फॉलो केल्या कारणाने तुम्ही इन्व्हेस्टमेंट डिसिजन पण राईट घेऊ शकता. मेजॉरिटी लोक इन्व्हेस्टमेंट डिसिजनमध्ये चुकतात आणि ज्यावेळेस त्यांच्या फायनान्शियल इन्स्ट्रुमेंटमध्ये रिसेशन आलं तर ते पैसे तिथे लूज करतात. शेवटची स्टेप अत्यंत इम्पॉर्टंट आहे आणि ती म्हणजे दर 6 महिन्यांनी आणि दर 12 महिन्यांनी तुम्हाला तुमचे फायनान्शियल रिव्ह्यू करणं, काटेकोरपणे रिव्ह्यू करणं फार गरजेचं आहे. रिव्ह्यूमध्ये तुम्हाला कळतं की तुमचा फायनान्शियल गोल्स तुम्ही किती अचीव्ह केलेला आहात, तुम्ही जर्नी स्टार्ट केली त्याच्यानंतर आज 12 महिन्यांनी तुम्ही कुठे पोहोचलेले आहात, त्या जर्नीमध्ये तुम्हाला अजून काही चेंजेस करायचे आहे का, तुमचे नवीन गोल्स ऍड झालेले आहेत का, किंवा तुमचं इन्कम वाढलेलं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये, तुमचं इन्कम कमी झालं असेल तर तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये काय चेंजेस करावं लागेल, तुमच्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर ऍड झालाय तर त्याचं काय करावं लागेल, तुम्ही मेजर फायनान्शियल डिसिजन घेतलेलं आहे तर त्या डिसिजनचं काय तुमच्या फायनान्शियल प्लॅनवरती इम्पॅक्ट होईल हे पण तुम्हाला रिव्ह्यूमध्ये कळेल. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी इतक्या साध्या आणि सरळ असून देखील मेजॉरिटी लोक या स्टेप्स फॉलो करत नाहीत आणि 40-45 वर्ष फायनान्शियल ट्रॅपमध्ये आयुष्य जगतात. तर रिव्ह्यू ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे जी 2025 मध्ये तुम्हाला ही एक स्टेप सांगितले. शेवटची स्टेप अत्यंत महत्वाची जी मेजॉरिटी लोक फॉलो करत नाहीत. नेहमीच या स्टेप्स फॉलो करणाऱ्या एक्सपर्ट सोबत जा ज्याला या सर्व गोष्टींचं सायंटिफिक नॉलेज आहे आणि तुम्हाला 2025 मध्ये अशा पद्धतीने तुमचा फायनान्शियल प्लॅन बनवून देईल ज्या प्लॅन मार्फत तुम्ही तुमच्या परिवारातले पहिले फायनान्शियल फ्री होऊ शकता, पहिले मिलेनियर होऊ शकता. आमच्या 16 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही याच स्टेप्सला फॉलो करून रिझल्ट आणून दिलेले, हजारो लोकांना financialfreedom अचीव्ह करून दिलेले आहे. 180च्या पेक्षा जास्त लोकांनी त्यांच्या आयुष्यामधले मिलियन डॉलर नेटवर्थ अचीव्ह केलेले आहेत. स्क्रीनवरती मी दाखवतो की कशा पद्धतीने एका सर्वसामान्य व्यक्तीने देखील त्याच्या आयुष्यामध्ये financialfreedom अचीव्ह केलेलं आहे. 8 कोटी 30 लाखाचं नेटवर्थ अचीव्ह केलेलं आहे. सो मित्रांनो, या सर्व गोष्टी तुम्ही देखील करू शकता, बट या 7 स्टेप्सना फॉलो करणं पण तितकंच बंधनकारक आहे. पण मेजॉरिटी लोक या 7 स्टेप्सना बिलकुल देखील फॉलो करत नाहीत. 2025 मध्ये जर तुम्ही ठरवलेलं आहे की तुम्हाला एक चांगलं सॉलिड फायनान्शियल लाईफ जगायचं आहे, हे 7 स्टेप्सना फॉलो करणं पण तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नॉलेज पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे नॉलेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं काय आहे. कारण आज मेजॉरिटी लोक विदाऊट फायनान्शियल प्लॅन एका ॲव्हरेज व्यक्तीचा सल्ला घेतात आणि ॲव्हरेज व्यक्तीचा सल्ला ओव्हर the period त्यांना फार महागात पडतो आणि स्टेप्स फॉलो न केल्याची त्यांना शिक्षा इन टर्म्स ऑफ money, वेळ आणि अपॉर्च्युनिटी खूप मोठी भोगावी लागते. मित्रांनो, thank you so much. नक्कीच भेटूया आपण अशाच एका पॉवरफुल इन्साइटफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much, bye, take care.